नंतर एकोणीसशे अठ्ठावन्न सालानंतर महाराष्ट्रामध्ये तीन ते चार वेळा झाल्या असतील, पण सातारा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा हिंद केसरी कुस्ती स्पर्धा मातीवरची ही आपण घेत आहे, ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न साली रोशनलालजी यांनी डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याबरोबर स्थापित केलेली भारतीय शैली कुस्ती महासंघ आहे आणि त्या भारतीय शैली कुस्ती महासंघाचे आजचे राष्ट्रीय सचिव गौरव रोशनलालजी या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे भारतीय शैली कुस्ती संघाचे सेक्रेटरी नाना खोपडे या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या भारतीय शैली संघाचे अध्यक्ष बारणे साहेब आहेत, अर्जुन अवॉर्डी ज्ञानी सिंगजी आहेत. त्याचबरोबर आमचे महाराष्ट्र केसरी बापूदादा लोखंडे, त्याचप्रमाणे आमचे किरण भगत, माणिक पवार, दादा थोरात विशेष करून उल्लेख मला केला पाहिजेत. आमचे आमचे दोन महाराष्ट्र केसरी आबा सूळ, चंद्रकांत सूळ, ही सर्व मंडळी आम्ही ह्या राजेश्वर प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी ही हिंद केसरी स्पर्धा आयोजित करत आहे. हे का करतोय तर कुस्ती क्षेत्रामध्ये गेली पासष्ट वर्ष सातत्याने अथकपणे कोणताही मोबदला न घेता सातारा तालीम संघामध्ये सर्व मुलांना मोफत सातारच्या तालीम संघाच्या मैदानावरती तुम्ही पत्रकार आला किंवा कोणत्याही क्रीडा क्षेत्रातली मंडळी आला, क्रीडा क्षेत्राच्या विकासासाठी किंवा खेळासाठी साठ पैसे साठ वर्षामध्ये आम्ही भाडं घेतलेलं नाही. हे क्रीडा महर्षी साहेबराव पवार भाऊंचं योगदान आहे आणि आज सुद्धा शंभराव्या वर्षी आपल्या तालीम संघामध्ये ते सातत्याने जातात आणि सातत्याने जाऊन एकच कार्यक्रम आहे, सुदृढ आणि बलवान माझा पैलवान झाला पाहिजे, पण तो जर का सुसंस्कारी नसेल तर तो पैलवान माझ्या तालीम संघात नसला पाहिजे, ह्या भूमिकेचे ते आहेत. अतिशय सत्यशोधक विचाराचे महात्मा फुलेंच्या विचाराचे ते आहेत आणि त्यांच्या वयाला पंधरा सप्टेंबरला शंभर वर्ष पूर्ण झाली आणि एकशे एकावं वर्ष चालू आहे. त्यानिमित्त आम्ही या वर्षामध्ये विविध कार्यक्रम घेण्याचा संकल्प सोडलेला आहे. त्यातला पहिला संकल्प म्हणजे हिंद केसरी कुस्ती स्पर्धा. ही हिंद केसरी स्पर्धा देशातली सर्वात मोठी आणि सर्वात महागडी बक्षिसं देणारं ही आपली स्पर्धा सातारची होणार आहे. याच्यामध्ये सगळ्या ठिकाणी गेलेले आहेत, त्या ठिकाणी चांदीच्या गदान काही थोड्याफार रोख रकमी का तर सन्मान हा मोठा त्याचा हिंद केसरी किताबाचा आहे आणि ती गदा फार मानाची असते. आपल्या हिंद केसरीमध्ये आपल्या महाराष्ट्राचे श्रीपती खंचनाळे झालेले आहेत, मारुती माने झालेले आहेत, गणपत आंदळकर झाले आहेत, हजरत पटेल झालेले आहेत, दीनानाथ सिंग आता हयातपैकी आहेत. एवढी मोठी माणसं, एवढी मोठी मल्ल ह्या संस्थेच्या माध्यमातून हिंद केसरी झालेत. आणि जो कोणी हिंद केसरी होतो त्याला आपलं राज्य सरकार दरमहा पस्तीस हजार रुपये मानधन देतं. आणि केवळ आणि केवळ भारतीय शैली कुस्ती महासंघ, हा भारतीय शैली कुस्ती महासंघ जागतिक कुस्ती संघटनेशी संलग्न आहे. आणि वीस ते तेवीस नोव्हेंबर रोजी आपण छत्रपती शाहू स्टेडियमवरती ह्या स्पर्धा घेत आहे. या स्पर्धेमध्ये आपण वजनी गटामध्ये आणि त्याचबरोबर महिलांची महाराष्ट्र के हिंद केसरी स्पर्धा ह्या आपण घेत आहे. त्याचे वजन आहेत. यामध्ये देशातले सव्वीस राज्य येणार आहेत आणि सात सर्व्हिसेस म्हणजे भारतीय वायुदल असेल, भारतीय सेना असेल, भारतीय नेव्ही असेल, बी एस एफ असतील, रेल्वे असतील, हे सगळे सात unit, I T P T हे एक आणखी संघटना आहे इंडियन याच्या, यांच्या टीम्स येणार आहेत. एक पाचशे पन्नास पुरुष, दोनशे पन्नास महिला असा हा मोठा सोहळा इथं रंगणार आहे. आणि ह्या सगळ्या कुस्त्या फक्त मातीवरती होणार आहेत. आणि त्याच्यासाठी आम्ही आमच्या प्रतिष्ठानच्या वतीने एक मोठं पाऊल उचललेलं आहे आणि ह्याची माहिती आपणाला द्यावी आणि आपल्या सर्वांपर्यंत पोहोचावी हा ह्या पत्रकार परिषदेचा उद्देश आहे. आपल्या सर्व सातारकरांना हा मी निमित्त मात्र सुधीर पवार आहे आपणाला माहिती देणार, पण ही आपल्या सर्वांची स्पर्धा आहे असं समजून आपण त्यामध्ये सहभागी व्हावं आणि त्याच्यामध्ये आपल्याही काही सूचना असतील, आपल्याही काही गोष्टी जर काही याच्यामध्ये सुचवायच्या असतील तर त्यासाठी आपणही ते करावं अशी माझी आपणाला विनंती आहे.
स्पर्धा में हमारे हिंद केसरी को मिला के पुरुष में आठ वजन गट रहेंगे, जिसमें पचपन, साठ, पैंसठ, सत्तर, पिचहत्तर, अस्सी और पिचासी, सात वजन ये हो गए. पिचासी से लेके एक सौ चालीस तक हम आपको हिंद केसरी के मुकाबले होंगे. और इसी में ही महिलाओं में अड़तालीस, बावन, छप्पन और बासठ ये वजन गट रहेंगे. और टाइटल के लिए प्लस पैंसठ से लेके नब्बे किलो तक का महिला गट में हिंद केसरी का मुकाबला होगा. ये प्रतियोगिता भारतीय शैली कुश्ती महासंघ की जो राज्य इकाइयां हैं उनके अधीन होंगी, जिसमें तेईस स्टेट और सात यूनिट बोर्ड्स आपके पार्टिसिपेट करेंगे, जिसमें यूनिट बोर्ड्स में railway, navy, services, I T B P, B S F, C I S F, C R P और एयरफोर्स सात आपके इस प्रतियोगिता में पार्टिसिपेट करेंगे. वहीं दिल्ली, हरियाणा, पंजाब, महाराष्ट्र की दो टीमें अपना इस तरह से तेईस स्टेट पार्टिसिपेट करेंगे.
प्रतियोगिता में आठ सौ पहलवानों के पहुंचने की संभावना है, जो कि चार दिन तक साथ में आपको प्रतियोगिता में शामिल होंगे। और इसी उपलक्ष्य में भारतीय शैली कुश्ती की जो इंटरनेशनल इकाई है, World Federation of Indian Style Wrestling, उनके अधीन इस प्रतियोगिता के रूल और रेगुलेशन सब फॉलो होंगे। और जो यूनाइटेड वर्ल्ड रेसलिंग है, जो इंटरनेशनल प्लेटफॉर्म है पूरी रेसलिंग का, पूरी दुनिया की रेसलिंग जिसके अंडर कंट्रोल होती है, वो है यूनाइटेड वर्ल्ड रेसलिंग। उसके प्रेसिडेंट जो हमारी ट्रेडिशनल की प्रेसिडेंट है रोडिका मारिया यासी, वो भी आएंगी मैडम टर्की से, और साथ में सेक्रेटरी जनरल कार्लोस रॉय साहब के भी आने की उम्मीद है। मिनिस्ट्री से बात चल रही है, क्योंकि हमारी जो एफिलिएशन है वो यूनाइटेड वर्ल्ड रेसलिंग से है। रिकॉग्निशन जो है हमारी, जो कंट्रोल करती है बॉडी पूरे वर्ल्ड की कुश्ती को, उससे ये है। बाकी सारा कुछ जो है वो आपकी राजेश्वर प्रतिष्ठान वो इसको ओवरऑल कर रही है सारा खर्चा, और साथ में महाराष्ट्र राज्य कुश्ती जो है
राज्य सरकार करणार आहे आपल्याला.
जी
एक्चुअल में मैं बताऊं जो स्पोर्ट्स
जे
का नाम है, हिंदुस्तान में सबसे बड़ा नाम है। हिंद केसरी कुश्ती की प्रतियोगिता में हिंद केसरी से बड़ा कोई भी टाइटल नहीं है हिंदुस्तान में। जो टाइटल भारतीय शैली कुश्ती महासंघ इंडियन स्टाइल के रजिस्टर्ड ट्रेडमार्क टाइटल है। हिंद केसरी, भारत केसरी, रुस्तम हिंद, अगर हिंदुस्तान में कोई भी इस नाम की प्रतियोगिता होती है तो आपकी भारतीय शैली कुश्ती महासंघ के ही तत्वाधान में वो प्रतियोगिता होगी।
जे सांगतो, ओम बिर्ला जे सभापती आहेत त्यांच्या हस्ते उद्घाटन होईल सामन्याचं. हा, गडकरी साहेब याचे हे आहेत, चीफ पॅटर्न आहेत, ह्या
चीफ पॅट्रन आहे,
मुख्य संघर्ष।
मुख्य संघटक आहेत. मधल्या चार दिवसामध्ये गडकरी साहेब येतील. इथं या स्पर्धेमध्ये कुठल्याही पक्षाचं राजकारण नाही, पक्षविरहित आणि राजकारण विरहित आपण स्पर्धा इथं भरवतोय. बक्षीस समारंभाला संतोष शेठ फडणीस साहेब, पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब हे सगळे एका स्टेजवर तुम्हाला दिसते आणि सगळ्यांना आपण निमंत्रण देणार आहे. आपल्या इथले चार मंत्री, आठ आमदार सगळे आपण त्यांना इथं पाहुणे म्हणून बोलवणार आहे, दोन्ही खासदारांना बोलवणार आहे.
दोन्ही खासदार.
त्यामुळे इथं कुठलं राजकारण नाही आणि कुठला पक्षभिक्ष नाही. मागणार ना, मागणार मागणार
निश्चितपणे.
आमचा हाच प्रश्न आहे की तुम्ही मागणार का?
निश्चितपणे. आम्ही शासनाकडनंही मदत मागणार. आता ही जी आपण बक्षिसं दिली, आपण आयोजक आहे त्यांच्या मार्फत आहे, ती काही शासन देणार नाही. पण शासनाला आम्ही काय मदत मागणार, बाबा एवढी मोठी स्पर्धा घेतोय, आम्हाला शासनाकडनं काही मदत मिळते का बघा. दिली ठीक आहे, नाही दिली आम्ही आमचे लोक आहे, प्रत्येकाशी काय कॉन्ट्रीब्युशन काढून आम्ही ही स्पर्धा पार पाडणार आहे. साधारण पाच कोटीचं बजेट आहे या स्पर्धेचं आणि ते बजेट गोळा करून कलेक्शन करून आपण शाहू स्टेडियमला एक मोठ्या प्रमाणात, जसं गेल्या वेळेला महाराष्ट्र केसरी आपण जे केल्या होत्या त्याच्याहीपेक्षा ह्या इथं मोठ्या आणि कुस्त्या फार मोठ्या होणार आहेत. याचं कारण असं तपास साहेब की आपण जो हिंदकेसरी होणार आहे त्याला जवळजवळ वीस ते एकवीस लाख रुपयाचं बक्षीस आहे. म्हणजे जीप, चांदीची गदा आणि शासन यांच्यामार्फत पाच लाख असतात.
महाराष्ट्रात पहिल्यांदाच होत आहे.
आणि महाराष्ट्रात आपण एवढ्या सगळ्यात मोठी बक्षिसं आपण आतापर्यंत कोणी दिली नाहीत, ते आपण देतोय पहिल्यांदा. म्हणजे आतापर्यंत भारतामध्ये देशामध्ये
देशात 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 पाहिजे
आणि तो सातारा जिल्हा आहे आणि त्यात सातारा जिल्हा आहे.
म्हणजे बावन्न सालापासून आणि त्यात साताऱ्यामध्ये आपण देतोय. त्यामुळे एवढं मोठं बक्षीस असल्यामुळे संतोष शेठ किमान शंभर ते एकशे दहा पोरं हिंद केसरीची येतील, टॉपची मोठी एका गटामध्ये एवढी मोठी मुलं येणार आहेत.
एका गटामध्ये नुसतं हिंद केसरी सर्व्हिसेस वगैरे सगळे येणार.
आपल्या महाराष्ट्रामधनंच आठ मुलं आहेत. खोपडे साहेबांनी आता आता ते दोन तीन दिवसात तारीख डिक्लेअर करतील, त्यांची चाचणी स्पर्धा घेणार हे आणि त्यातून निवड काढणार. आपला आपण इथं घेणारा संघ आहे म्हणजे आपला सातारा महाराष्ट्र, मग महाराष्ट्राचे जसे पाच चार पाहिजेत आपल्याला आठ देतात, एक चार एक्स्ट्रा देतात आपण संयोजक असल्यामुळे. त्यामुळे आठ आपली मुलं जवळजवळ हिंद केसरीला येतील आपल्या इथं.
आपण याला काय फी ठेवली का?
नाही नाही आपण फ्री फ्री मोफत बघणार फी.
नाही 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 मोफत फ्री.
बढ़ दिया जाएगा, यानी कि जो पाँच मिनट का राउंड था वो छः मिनट के दो राउंड हो जाएंगे टाइटल और पिचासी में। उससे नीचे जो चार मिनट के थे वो पाँच मिनट के हो जाएंगे, उससे नीचे जो तीन मिनट के थे वो चार मिनट के हो जाएंगे। ये तो रहेगा टाइमिंग का। और जबकि ये जो टाइटल में जो कुश्ती प्रतियोगिता होगी, चाहे वो महिला में हो चाहे वो पुरुष में हो, मैं आपके माध्यम से इसको क्लियर करूंगा सबके बीच में कि जो भी ये जो टाइटल में वजन है, जो चार सेमीफाइनल हमारे पहुंचेंगे वो क्रॉस सेमीफाइनलिस्ट हो जाएंगे और वो चारों को चारों को आपस में एक दूसरे से लड़ना पड़ेगा। जैसे एक की कुश्ती आएगी चार से, दो की आएगी तीन से, फिर जो एक और चार का विजेता होगा वो दो और तीन के लूजर से लड़ेगा। इसी तरह से एक और चार का लूजर दो और तीन के विनर से लड़ेगा। तो ये होगी तीन कुश्तियां और फाइनल, क्योंकि जो पहलवान इतने लंबे समय से तैयारी कर रहा है, इतने लंबे समय से तैयारी करके और प्रतियोगिता के अंत तक पहुंचा है, सेमीफाइनल में पहुंचा है, तो उसको हारने के बाद भी एक मौका है कि वो फाइनल में जा सके। कि पूरा आपको निष्कर्ष निकाल के हिंद केसरी जो होगा, जो टाइटल का असली हकदार होगा, वो आप लोगों के सामने ही होगा। इसी तरह से महिलाओं में भी यही है कि वजनों में तो दो थर्ड होंगे ही होंगे और पुरुषों के हिसाब से भी दो थर्ड निकालेंगे, और महिला में जो हिंद केसरी होंगी उसमें भी सेमीफाइनलिस्ट जो चार आएंगी वो भी एक दूसरे को आपस में लड़ेंगे। और महिलाओं में जो वजन, जो टाइमिंग रहेगा वो महिलाओं में तीन मिनट के दो राउंड रहेंगे, जबकि सिर्फ और सिर्फ टाइटल में हम चार मिनट के दो राउंड करेंगे।
ये
टाइमिंग टाइमिंग क्या रहेगा?